Amarnath यात्रेसाठी पनवेलमधून निसर्ग ट्रॅव्हल्सद्वारे एकोणचाळीस पर्यटक रवाना झाले होते. एकवीस एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान निसर्ग ट्रॅव्हल्स आयोजित अमरनाथ यात्रा निघाली होती. या यात्रेत पनवेल येथील एकोणचाळीस पर्यटक सहभागी झाले होते. पर्यटकांना पहलगाम येथे गाठून मंगळवारी दहशतवाद्यांनी हल्ला केला. या ठिकाणी आलेल्या पर्यटकांना त्यांचे नाव आणि धर्म विचारत गोळ्या झाडण्यात आल्या. या हल्ल्यात नवीन पनवेल येथील दिलीप देसले हे गोळीबारात ठार झाले, तर कामोठेमधील माणिक पाटील आणि त्यांच्या पत्नी सुबोध पाटील या जखमी झाल्या आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती प्रशासनातर्फे देण्यात आली. माणिक पाटील हे कस्टममधून सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, कामोठे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. रात्री उशिरापर्यंत त्या पाटील यांच्या कुटुंबियांसमवेत प्रशासनाशी संपर्क साधत होत्या, तर पनवेलमधील अन्य कोणाला मदत लागल्यास सहकार्य करत होत्या. त्याचप्रमाणे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजप रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश कडू आदींसह अनेक जणांनी दिलीप देसले यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांना आधार देत त्यांचे सांत्वन केले. तर सदर मृतदेह पनवेलमध्ये आणण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना शासनामार्फत करण्यात आल्या आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.